राज्यसभेमध्ये अमित शहा यांनी त्यांच्या भाषणामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी अमित शहा यांनी माफी मागावी, त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं या मागणीसाठी सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सन्मान मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन देऊन अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी अमित शहा विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की राज्यसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समता, समानता आणि न्यायाचा आदर्श पाळण्याचा सल्ला भाजपला आवडला नाही. इतकंच नव्हे तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून संघ आणि भाजपाची मनुवादी मानसिकता उघड केल्याचं खासदार प्रणिती शिंदे यावेळी म्हणाल्या. या सन्मान मोर्चावेळी खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, नगरसेवक प्रवीण निकाळजे, रियाज हुंडेकरी, आरिफ शेख, विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे, आशाताई म्हेत्रे, मधुकर आठवले, दत्तू बंदपट्टे, मनोज यलगुलवार, अशफाक बळुर्गी, सुदीप चाकोते आदींसह काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.